नमस्कार, सुप्रभात मित्रांनो. मित्रांनो, समोर मंदिर बघा. नमस्कार, सुप्रभात मित्रांनो. आजच्या नवीन ब्लॉगमध्ये अ, तुम्हा सर्वांचं स्वागत. सकाळचे दहा वाजलेत. अ, बद्रीनाथला आहे आम्ही सगळेजण. रात्री आलो, आता उठून आम्ही आवरलोय अ, सगळ्यांनी. जायचं आता दर्शनासाठी. कुंदन वगैरे आवरत आहे. इथला नजारा आहे ना मित्रांनो, एवढा खास आहे ना का तुम्हाला दाखवतो फ्रंट कॅमेऱ्यानी. म्हणजे चारी बाजूनी डोंगर आहे आणि चायना बॉर्डर फक्त वीस किलोमीटर आहे. पण आपल्याला पुढं मानागाव म्हणून आहे, त्या मानागावच्या पुढं आपल्या लोकांना एंट्री नाही, फक्त मानागावपर्यंत जाऊ शकतो. तर नजारा तुम्हाला फ्रंट कॅमेऱ्याने दाखवतो. बघा मित्रांनो, समोर सगळा बर्फ आहे, बर्फाचेच डोंगर आहे सगळे. झूम करतो बघा, वरती फार बर्फ आहे पण ढग पण आहेत, त्याच्यामुळे एकदम क्लिअर नाही. हा समोर दिसतो तो सगळा बर्फच आहे. आणि या साईडला पण आहे बघा. म्हणजे आमच्या हॉटेलच्या चारी बाजूला बर्फच बर्फ आहे. हा डोंगरावर जे हे ढग दिसतात त्याच्या खाली सगळा बर्फच आहे. एवढा भारी सीन आहे ना. आणि ह्या साईडला जे दिसतंय बर्फ वगैरे बघा, ह्या साईडला ह्या साईडला चायना बॉर्डर आहे आणि ह्या साईडलाच बद्रीनाथाचं मंदिर आहे. हा पण समोर बर्फ आहे. या साईडला सगळा बर्फ आहे, इथं पण सगळा बर्फ आहे डोंगरावर. मागच्या साईडला आहे, फ्रंट साईडला डोंगरावर नाही. अजून दाखवतो तुम्हाला. या हॉटेलमध्ये राहिलो होतो आम्ही. या हॉटेल या हॉटेलमध्ये राहिलो आणि खूप हाईट आहे, खूप म्हणजे प्रचंड भयानक हाईट आहे. बघा, हा पण बर्फ आहे सगळा. टोटल सगळीकडे तुम्ही चारी बाजूला बर्फच आहे. आणि थंडी पण एकदम भयानक आहे. इथं समोर डोंगरावर फार बर्फ आहे ह्या साईडला, पण ढग पण खाली उतरलेत, त्याच्यामुळे क्लिअर दिसत नाही मित्रांनो. आता निघतो आणि दर्शनाला जायचं, सगळेजण येत आहेत आता.
मित्रांनो, सगळा बर्फ आहे बघा, बर्फाचंच पाणी आहे, सगळा बर्फ आहे. कुंदन शेठ आहे तर फोटो काढत आहे. त्या साईडला पण आहे बर्फ आहे. आणि वरती पण बघा डोंगर बर्फाचा. माना गावात आलोय आता आम्ही. इंडियातलं सगळ्यात शेवटचं गाव आहे, त्याच्यानंतर चायना बॉर्डर आहे, इंडियाची बॉर्डर आहे माना गाव म्हणून. आणि इंडियातलं पहिलं गाव पण आहे. बघा बरं, फुलगार आहे, हातात घेऊ नाही शकत, झुंझुन्या येतात हाताला, हात एकदम असे सुन्न पाडतात. भारी स्पॉट एकदम. वरती बघा, वरती एकदम असं शूटिंग मध्ये क्लिअर नाही पण एवढं भारी स्पॉट आहे. बर्फ, सगळा बर्फ, ओनली बर्फ. पोरांचं मन भरा ना फोटो काढून हे काढून नुसतं हे करत आहे. या साईडला पण
आपल्याला कधी बघायलाच भेटत नाही तर काय हो.
सगळा बर्फच बर्फ.
एक ढेकूळ बरोबर.
बघा एक पडले बर्फ मारत आहे सगळे एकमेकांना. समोर बघा. चला चला, आपली गँग चालली बघा समोर. पुढं जे गाव दिसतं कमान, हे आपल्या इंडियाचं शेवटचं गाव आहे आणि पहिलं गाव पण माना, माना म्हणून गाव आहे. चाललोय आता तिथं. इंडिया की आखरी चाय की दुकान तिथं चाललोय. आणि भीमानी म्हणजे स्वर्गात स्वर्ग स्वर्गात जाताना पाच पांडवांनी तो एक नदी आडवी आली तेव्हा एक दगड टा टाकला होता तिथं नदी क्रॉस करण्यासाठी. तो पण स्पॉट आहे तिथं, तो पण ब बघायला चाललोय. छोटंसं गाव आहे. बारा वर्षापूर्वी आलतो तेव्हा हे काहीच नव्हतं, काही म्हणजे काहीच नव्हतं. आता हे सगळं गाव झालेलं आहे. दम लागतो जरा चाललं की, ऑक्सिजन लेवल कमी होती. थोडंसंच चाललोय बघा तरी दम लागलाय. गर्दी आहे जास्त हे बघण्यासाठीच. जाऊयात परत तुम्हाला दाखवतो तिथं. मित्रांनो, हा रस्ता बघा, स्वर्गात जातो असं म्हणतात. म्हणजे पाच पांडव या हा या साईडने गेलते.
हा रस्ता सरळ आणि इथं हा भीम पूल आहे, हा पूल आहे. गर्दी बघा, स्पॉट कसा आहे बघा, खतरनाक आहे एकदम. पहिले हे मंदिर नव्हतं. चलो भैया महाराज, खूप खतरनाक रस्ता आहे. हे मंदिर नव्हतं पहिले, आम्ही बारा वर्षापूर्वी आलतो तेव्हा हे मंदिर वगैरे काहीच नव्हतं. आता हे मंदिर वगैरे झालं. आणि हा पूल बघा, भीम पूल म्हणतात त्याला. हा जो दगड टाकलेला आहे नदीच्या मध्ये, तिथून अं, पाच पांडव स्व- अं, स्वर्गात गेलते. हा ही नदी त्यांना मध्ये आली होती. त्याच्यानंतर त्यांनी हा पूल अं, दगड टाकून रस्ता क्रॉस केला. केवढा मोठा दगड आहे बघा तो. त्याच्यावरून अंदाज अं, लावता येईल की काय ताकद असेल त्या भीम मध्ये, भीमात. बघा हा पूल, हा दगड टाकला होता त्यांनी. हा पाण्याचा प्रेशर बघा खूप आहे. सगळी खिंड आहे ती, खिंडच आहे अख्खी. हे मंदिर आता बांधले, पहिलं नव्हतंच. मंदिर नव्हतं आधी. या साईडला वरती ह्या रस्त्याने गेलत आणि समोर दिसतंय बघा
पप्पी दा, ए पप्पी,
हिंदुस्तान की प्रथम दुकान.
कपडे काढतो का फोटो? येईल का फोटो?
आणि इथं पण आहे बघा हिंदुस्तान की पहिली दुकान. मोदींचा फोटो लावलाय.
थोडा भैया, थोडा.
आता दिसतो बघा मित्रांनो हा दगड प्रॉपर, केवढा मोठा दगड आहे बघा तो. ते मंदिर झालंय आता. ती जागा बघा कशी आहे. आणि वरती हा रस्ता दिसतो ते आपला चायना बॉर्डर कर जातो. तिथं आपल्याला जायला परमिशन नाही, फक्त आपले मिलिटरीचे लोक जाऊ शकतात. तर मागच्या साईडने येतो रस्ता सगळा. वा, खूप म्हणजे खूप असं वस्तीसारखं झालंय आता. आलोय आता दुनिया की आखरी चाय की दुकान. परत हे दुकान आहे, पहिलं दुकान हिंदुस्थानचं, भारतातलं. हा जवळून बघा दगड आणि पाण्याचा फ्लो बघा खाली. खूप मोठी साईज आहे, दोन तीन ट्रक पेक्षा मोठा असेल हा दगड. आणि तो रस्ता चायना बॉर्डर साठी जातो. मित्रांनो, तो मागाशी दाखवला होता तो नव्हता भीमपूल, हा हा पूल आहे. हा जो पूल आहे ना तो भीमपूल आहे. इथून पाच पांडव गेलते ह्या मार्गे. हा म्हणतात स्वर्गाचा रस्ता आहे आणि हा तो पूल आहे. हा दगड भीमाने टाकला होता, ती नदीमध्ये आलती त्याच्यामुळं हा पूल आहे. आणि हा तिथं आहे, हा रस्ता गेलाय वरती वर. सरस्वती नदी आहे ही.
नाही ना, गर्दी असं काय
हा समोरचा आपला इंडियन आर्मीचा कॅम्प आहे.
हे दर्शन घ्यायचे नुसतीच आम्ही येतो आम्ही या रांगेचं दर्शन घेतलं नाही तर.
वरतून बघा नदी येते वाहत.
या साईडला बद्रीनाथ गाव आहे, समोर दिसतंय बघा ते. हा ना, पिल्या बघा बंजी जम्पिंग करतोय, पण लय स्लो आहे, फास्ट मध्ये सोडत नाही.
जोरात कर रे.
मित्रांनो, समोर मंदिर बघा, लाइटिंग त्याची बदलती, एकदम भारी वाटतंय.
वो इसको दिला दो ना, उसके पास पैसे नहीं।
मित्रांनो, सकाळचे नऊ वाजलेत. जोशीमठ म्हणून एक गाव आहे, तिथं आम्ही रात्री मुक्कामाला येऊन थांबलो. बद्रीनाथचं दर्शन झालं आमचं व्यवस्थितपणे, काही अडचण नाही आली. आणि रात्री तिथून नऊ साडेनऊला बद्रीनाथवरून निघालो. जोशीमठ म्हणून एक साधारण तिथून तीस चाळीस किलोमीटर पुढे गाव आहे, तिथून थांबलो आणि आता तिथून निघणार आहे. आता पुण्यालाच निघालो आहे. आता मध्ये आधी कुठं थांबायचं नाही, जेवढं रनिंग कापता येईल तेवढं कापत राहायचं. साधारण एक दोन दिवसात पुण्याला पोचू आम्ही इथून. तर काल रात्री ब्लॉग एंड नव्हता केलता, त्याच्यामुळं तर आजचा हा व्हिडिओ इथंच समाप्त करतो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. जय महाराष्ट्र, जय हिंद.